आणि इथं कोल्ह पण जास्त आहेत म्हणून कळाले आपल्याला. अजून खायचं आहे का नाही हे माहित नाही. मशरूम केवढं मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी एका जंगलामध्ये आहे आणि मी किती टाइम या जंगलामध्ये टिकू शकतोय याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघूया आपण या जंगलामध्ये किती वेळ टिकू शकतोय. आणि मी मी आणि माझा भाऊ, ए शिर्या तिकडे कुठे पेराली तिकडे, मी आणि माझा भाऊ दोघं आम्ही या जंगलामध्ये सर्वायवल करणार आहे. बघूया आता पुढं काय होते. अजून आम्हाला काय माहित नाही पुढं काय काय करायचं असते ते. खरं एवढं तर माहिती आहे, पहिला आपल्याला पाऊस यायला लागलाय, त्यामुळे आपल्याला आता पहिला शेल्टर करायला पाहिजे, कारण पावसापासून पहिला वाचावे, नंतर पाण्याचं नियोजन करायला पाहिजे आणि नंतर खायचं. चला मग बघूया आता पुढं काय होते.
आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात केलेली आणि जात्याला वाटत आहे की नाही मला एक महत्वाची गोष्ट दिसली.
ए लाकड लाकड भारी आपल्याला म्हणजे असं घर करता येते या लाकडानं. म्हणजे पहिला याला धार करून जरा खाऊया, या लाकडाचा उपयोग करता येते आपल्याला परफेक्ट पद्धतीनं. आपली लाकडं गोळा कर, जरा मोठे मोठे दिसलं तर. आता पहिला जागा काय पाहिजे, पाऊस लय लागा लागलाय. या जंगलामध्ये आहे की नाही बारकी बारकी साप आणि किड जास्त आहेत आणि इथं कोल्ह पण जास्त आहेत म्हणून कळाले. पहिला जागा बघाय पाहिजे, नाही रात्रीचा उघड विना. पाऊस लय लागा लागलाय, हळूहळू वाढायला लागलाय.
ओ मशरूम मशरूम मशरूम.
काय ए मशरूम आहे की इथं, खाता येते काय? आपल्याला अजून खायचं आहे का नाही हे माहित नाही. मशरूम आपण खाऊ शकत नाही, नाही तर काय आता तोडलं बी राहू दे चल इथनं.
मागच्या काही तासापासून आम्ही दोन ते तीन किलोमीटर चाललोय आणि अजून आम्हाला शेल्टरसाठी जागा पण मिळालेली नाही आणि पाऊस काय थांबायचं नावच घेना. असं वाटायला लागलेलं की निसर्ग आमची परीक्षा घेत आहे.
पाऊस लय लागलाय.
पावसापासून वाचण्यासाठी आम्ही तिथल्याच झाडाझुडपात घुसलो, पण आम्हाला तिथं जाणं खूप फायदेशीर ठरलं.
तिथं जरा मोकळी जागा आहे, तिथं आपल्याला शेल्टर करता येते. ती लाकडं तिथे घेऊन चल. तिथं जरा म्हणजे इथं कसं पाऊस पण जास्त लागणार नाही.
लवकरात लवकर आम्हाला आमचं शेल्टर पूर्ण करून घ्यायला पाहिजे, कारण आमच्याकडे वेळ खूप कमी आहे. कारण शेल्टर पूर्ण करून आम्हाला पाण्याची आणि खाण्याची या दोघांची पण व्यवस्था करायला पाहिजे. तसंच इथं आणखी एक समस्या आहे, ती म्हणजे साप. आम्हाला येत्या रस्त्याला लई ठिकाणी वारुळ दिसालती.
झाडा बिडाच्या इथं बेळ बिळ कुठं नाही ना हो. हो गोगल आहे इथं. हो सगळ्यात हळू चालणारा जीव गोगल गाय. अरे वेगळे आहे जरा, म्हणजे आपल्या इथल्यापेक्षा साईज लाव की इथल्या गोगल गाय केवढ्या मोठ्या आहेत, मोठीच्या मोठ्या आहे.
तर या जागेवर पहिला शिरा जरा साफसफाई करायलाय, जे काय आम्हाला लाकडं. आणि मी काय काय आणले तुम्हाला दाखवतो इकडे. आपण आणले एक भांड पाणी बिणी प्याला, त्यानंतर दोऱ्या आणल्यात जरा, आणि एक लायटर आणलाय माझ्याकडं. एकदम या हो या चक्कू चक्कू घेतला एक. आता चाकू जाय ना की आता. <laughs> हा आता काम चालू करणार आहे.
आम्ही दोघं गेलो लाकडं गोळा करायला, कारण शेल्टर उभा करण्यासाठी सगळ्यात मेन भूमिका आहे लाकडांची.
हे मोकळं झालं की नाही? लाकूड मी आणले. आमचा आता प्लॅनिंग काय आहे का, इथं दोन्ही झाड आहेत, मग आम्ही काय करणार, इथे एक ऑलरेडी आम्हाला हे मिळाले, तर या झाडांवर आहे की गोगल गाडी काय. मग आम्ही पहिला या असं दोन्हीकडं पहिला लाकूड खावणार, तिथं पण एक खावणार, आणि याच्यावर ना वरचा बेस करणार आहे लाकडांचा पहिला दोरीनं बांधून, आणि नंतर आणि त्याला त्याला काय करता येते काय बघणार. पहिला हे ह्याच्यावरनं टाकूया आणि याला यात सेट करून टाकूया.
थांब थांब थांब, यात गावले की
हम्म बसलं ये, थांब थांब हे बांधूया. ही काठी धर जरा, आवळून धर. आता बेस तर झालाय आमचा. आले पूर्ण बुट बुटाचं काय सांगायचं नको आता. आणि विषय काय करणार आता, इथनं आणि एक सोडणार आणि याच्यावर आता पाणी टाकणार, म्हणजे परफेक्ट इथे. एक चाकू तोडून ठेवलाय तिथं, मारा लागलाय आणि हुडका लागले. मी आल्यावर गावला चाकू. आता पहिला गेला आणि आता ठोकाय पाहिजे दगडानं, त्यामध्ये बसवाय पाहिजे आता याला परफेक्ट. दोन भाग झालं चाकू.
चाकू तुटलाय कारनाम.
आमचा बेस तर तयार झालाय. आता आम्ही इथं जरा पाणी बिन आणल्यात. आता हे आहेत की नाही वरचं छत करायला, म्हणजे पाऊस बिऊस डोक्यावर पडाय नको म्हणून आम्ही हे करणार आहे. आता पहिला हे सगळीकडनं टाकून घेतो.
ही कवर आम्ही आता लाकडांना ही जागा आता भरून टाकणार आहे. जरा आमचं शेल्टर दिसायला जरा भारी दिसेल, <laughs> जरा काय जरा नॉप वाटत.
आमचं शेल्टर जरा कमी पूर्ण झालेलं आणि पावसानं पण त्याची गती जरा कमी कमी केलेली. आम्हाला याचीच थोडी गरज होती.
म्हणजे दिसायला तर म्हणजे बऱ्यापैकी आमच्यापुरतं दोघांपुरतं बरोबर आहे. आता शेल्टरचं जर काम झाले जरा पावसापासून त्यातल्या त्यात जागा झाल्या तर आता प्याला प्याला पाणी पाहिजे आणि ताण तर लई लागल्या. इथं आसपास जरा हे पण नाही कुठं काय ते म्हणतात नदी किंवा वडा बिडा लई उडकलं काय मिळालं नाही.
जंगलात संकट असतातच आणि त्याचे उपाय पण जंगलातच असतात. तोच उपाय आम्हाला या जंगलात मिळाला.
पाऊस यायला लागलाय त्यामुळं हे पावसाचं पाणी असं खाली खाली हळूहळू हळूहळू यायला लागले आणि एका साईडनं असं गळा लागले. मग आम्ही त्या पाण्याखाली आंब्या आंब्याला देऊ कप ठेवणार आहे आणि ते पाणी जरा साचवणार आणि मग उकळून पिणार. आणि एक डोक्यात आयडिया आहे, दोन म्हणजे मोठं असं दोन पानं हे करायचं, जुळवायचं, बाहेर कुठं तर ठेवायचं आणि पाणी साचवायचं. पाऊस पडायला लागलाय. खरं विषय काय आहे की ते करता येणार नाही, कारण इथं बगल तिकडे ही बारक्या पानांची अशी झाड आहेत, त्यामुळे ते काय शक्य नाही. त्यामुळं इथं आम्हाला एक झाड दिसलंय, इकडे तुम्हाला दाखवतो. तर कमी कमी मगाच्या नकटा पाऊस यायला लागलाय तेव्हापासून पाणी या झाडाला पाणी एकदम पावसाचं असं या बुंद्यातनं असं हे पडायला लागले इथनं थेंब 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 करून, आणि ते पाणी इथं खाली पडायला लागले आणि ते पाणी एकदम स्वच्छ दिसायला लागले. मग आम्ही विषय काय करणार, पहिला हे पाणी आपल्या कपमध्ये गोळा करून घेऊया सगळं. पहिला कपमध्ये गोळा करून घेऊया.
आमची पाण्याची काळजी तर संपलेली, खरं या प्रक्रियेला खूप वेळ लागणार होता आणि त्या सगळ्या वेळामध्ये कमीत कमी एक कप आहे की नाही अर्धा तरी भरलेला. नंतर आम्ही तीन दगड घेतलीत आणि त्याला चुलीच्या आकारामध्ये मांडून घेतलं. आमच्याकडे काही वस्तू पण होत्या आग लावण्यासाठी, खरं पावसामुळे सगळ्या वल्ल्या झालेल्या, त्यामुळे आग काय लागायचं नाव घेत नव्हती.
शिऱ्याला आग लावायची कामं बरोबर जमतात, त्यांच्या घरात चूल आहे रे.
आम्ही लय प्रयत्न केला आग लावायचा, खरं आग काय लागायचं नाव घेत नव्हती. आमच्याकडे असलेले प्लॅस्टिकच्या पिशव्या म्हणा किंवा इकडे असलेली लाकडं म्हणा, ती सगळी ओली झालेली आणि आग लागायचं काय नावच घेत नव्हती. आणि आग लागल्या दिसालती पण आणि विजालती पण. आणि आम्ही एवढं प्रयत्न केल्यानंतर आम्ही दोघं पण वैतागलेलो, खरं आम्ही शेवटपर्यंत दोघांनी प्रयत्न सोडला नाही आणि शेवटी आम्हाला यश मिळालंच.
पेटलं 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 पेटलं.
पाणी एकदम चांगलं उकळल्यानंतर आम्ही ते जरा कोमट होईपर्यंत वाट बघितली आणि नंतर आम्ही ते पाणी प्यायला घेतलं. आणि ते पाणी जर आम्हाला दिसायला वेगळं दिसाल तर आमच्याकडे काही दुसरा पर्याय नव्हता, त्यामुळे हे पाणी आम्हाला प्यायला लागलं. खरं आम्ही पाणी उकळून पिल्यामुळे आम्हाला ही एक गोष्ट फायदेशीर होती आणि आपल्या शरीराला पाणी मिळालं नाही तर डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त आहे. सगळी संकटं संपल्यात असं वाटत असेल पण नाही, अजून खरी संकटं तर आत्ता चालू झालेली. आमचं शेल्टर आणि पाण्याची सोय झालेली पण खाण्याची सोय झालेली नव्हती अजून. या जंगलात फळाबिळांची झाडं आम्हाला कुठं दिसतच नव्हती. आणि या घनदाट जंगलामध्ये एक आणि एक मोठं संकट म्हणजे वारुळ होती ढिगबला.
ऊ अयो, केवढं मोठा आहे ह्यो. हो, मोठा आहे ते. अरे चल की तू तुका मी लई
पण मला लई मज्जा यायली ती शिर्या या वारुळांना बघून लई भ्यालत. या घनदाट जंगलामध्ये खाण्याच्या शोधात आम्ही शेल्टर तर सोडलेलं, खरं तीच आमची सगळ्यात मोठी चुकी झालेली, कारण आम्ही शेल्टरचा रस्ताच विसरलेलो की कुणीकडे जायचं आहे. आम्हाला माहित नव्हतं आम्ही कुणीकडे चाललोय आणि पुढे एवढी संकट आहेत हे जर मला माहित असतं तर मी इकडे आलोच नसतो.